टाकला भाजी ही एक औषधी रानभाजी आहे, जी शरीरासाठी अनेक उपयोगी आहे. विशेषतः ही भाजी शरीरातील वात आणि कफ दोष कमी करण्यास मदत करते. तसेच त्वचेचे विकार, ॲलर्जी आणि इसब, कचकरणं, खरूज यासारख्या संस्थांवरही ती गुणकारी आहे. तसेच वाढलेली चरबी कमी करण्यास ती उपयोगी आहे. धन्यवाद.
भारंगीमध्ये अनेक औषधी गुणधर्म असल्याने ती एक रानभाजी आहे.
सर्दी, खोकला, ताप, छाती भरणे या विकारात या भाजीचा उपयोग होतो.
नमस्कार. या भाजीमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. इन्सुलिन पातळी संतुलित असते, त्यामुळे मधुमेहासाठी फायदेशीर होते. प्रथिने पानामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन ई भरपूर असते. त्याचा वापर त्वचा आरोग्यासाठी चांगले असते. प्रथिने जास्त प्रमाणात असल्यामुळे मजबूत ताकद होण्यास मदत होते.
नमस्कार, हे आहे सैऱ्या. सैऱ्या गावठी अळंबी प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे यांना आरोग्यवर्धक मानले जाते.
नमस्कार, ही आहे दारची भाजी. दारची भाजी उष्ण असल्याने शरीरातील वात आणि कफदोष कमी करण्यास मदत करते. दारची भाजी त्वचेसाठी चांगली मानली जाते. ती त्वचेवरील खाज कमी करण्यास मदत करते. दारची भाजी शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास तसेच यकृताचे कार्य सुधारण्यास मदत करते. धन्यवाद.
आहे मुला. मुला खाल्ल्याने, मुला भाजी खाल्ल्याने लघवी व शौचालय साफ होते. मूळव्याधावर उपयोगी येते. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी आणि हृदयरोग यासाठी ही भाजी उपयोगी येते. त्वचा चमकदार बनते आणि थकवा कमी करते. धन्यवाद.
नमस्कार, ही भाजी आहे अळू. अळूच्या पानांमुळे व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते, जे डोळ्यांसाठी अधिक फायदेशीर आहे. डोळ्यांच्या मांसपेशी यामुळे मजबूत होतात आणि दृष्टी चांगली राहते. तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर नियमितपणे अळूच्या पानाचे सेवन केल्यानं सांधेदुखी थांबू शकते. अळूच्या पानाचा रस जखमेवर लावल्यास जखम लवकर भरून येते. धन्यवाद.
नमस्कार, ही सुरण कांद्याची भाजी. सुरण पालेभाजीमुळे आपल्या आतड्यांची क्रिया सुधारते, यकृतीसाठी उत्तम आहे. वजन नियंत्रित राहण्यास मदत करते. धन्यवाद.
नमस्कार, ही आहे कुरडूची भाजी. कुरडूची भाजी डायबिटीस, मुतखडा, थायरॉईड आणि अंगावर सूज येणे यावर गुणकारी आहे. त्वचेच्या समस्या जसे की एक्झिमा आणि अल्सर यांसाठी फायदेशीर आहे. धन्यवाद.
नमस्कार, आहे आघाडा. याची फळे, फुले, पाने, मुळे याचा औषधीत वापर होतो. अंगातील जास्त चरबी कमी होण्यासाठी आघाड्याच्या बियांचा उपयोगी असतो.
जेवणापूर्वी आघाड्याचा काढा दिल्यास पाचक रस वाढतो, तर जेवणानंतर दिल्यास आम्लता कमी होते. रातांधळेपणात आघाड्याच्या बिया मुलाचे चूर्ण देतात. ही रानात मिळणारी भाजी आहे. धन्यवाद.
नमस्कार, हा आहे बांबूचा कोंब. यात फायबर, व्हिटॅमिन आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात.
या भाजीमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनक्रिया वाढते.
नमस्कार, ही आहे कारल्याची भाजी. लघवी साफ होण्यासाठी या भाजीची मदत होते. बालविंचू यांच्या विषावर या भाजीचे मूळ उपयोगी.
नमस्कार, ही केळफुलची भाजी आहे. केळफूल प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन बी, vitamin C, A, potassium यांचा चांगला स्रोत.
लोह भरपूर प्रमाणे असते, त्यामुळे ॲनिमिया आजारावर उपयोगी. रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते.
सुंदर माहिती, सगळ्यांनी अगदी आत्मविश्वासपूर्ण माहिती तुम्ही सांगितलेली आहे. असंच हा आत्मविश्वास कायम टिकू देत.